फ्रेंड्स वेलकम बॅक टू अवर युट्यूब चॅनल आज आपण हिरव्या वाटाण्याची साधी सोपी रस्सा भाजी पाहणार आहोत चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूया इथे मी एक तांब्या भरून पाणी गरम करायला ठेवलंय आणि हे जे वाटाण हे, हे एक किलो च्या प्रमाणात ते इथे उकडून घ्यायचे आणि वटाणे शिजायला घातल्यानंतर ना त्यात थोडस पाणी घालायचं आणि हे सॉरी मीठ घालायचं एकदम मीठ घालायचे आणि एक उकळी येऊन द्यायची फार जास्त नाही फक्त एक उकळी काढून घ्यायची आपण हाफ डन म्हणतो ती प्रोसेस करून घ्यायची खूपदा आपण फ्रोझन वाटाणे वापरतो मार्केटमध्ये मिळतात ते फ्रोझन वाटाणे पण अशाच पद्धतीने अर्धवट उकडलेले असतात आणि त्यानंतर ना ते फ्रीझर मध्ये स्टोअर केलेले असतात पण आपण ही जी ओल्या वाटाण्याची भाजी बघतोय यासाठी हे बटाने डायरेक्ट जर आपण तेलात परतवायला घातले तर ते परतत नाही आणि कच्चे राहतात त्यामुळे असे पाण्यातून उकळ उकळत्या पाण्यात काढायचे किंवा एक दोन मिनिट उकळ उकळून घ्यायचे त्यांना मी एक ते एकदा आपण ठेवून घेते जेणेकरून आपले जे पाणी आहे ते पटकन उकळेल आणि वटण आपण खिजेल कारण जी एक्स्ट्राची वाफ होती ती बाहेर निघून जाणार नाही ती आतल्यात आत कोंडून राहील आणि जे आपलं पाच मिनिटाचं काम आहे ते दोन मिनिटातच होईल एक दोन ते मिनट दोन ते तीन मिनिट चेक करायचंय पाहू शकतो आपल्या पाण्याला उकळी आली आहे आणि जो वाटाण आहे त्याचा कलर सुद्धा चेंज झालेला आहे म्हणजे जो गर्द हिरवा दिसत होता तो आता फेट व्हायला लागलेला आहे आणि उकडून घेतल्याचा एक फायदा असा पण होतो जे खराब वाटाणे असतात ते असे पांढरे पांढरे होतात ते आपण लगेच बाहेर काढून घ्यायचे कारण हे वाटाणे जर तसेच राहिले तर कालवण आपल्याला थोडस टेस्टला खराब लागतं अशा पद्धतीने जे खरा बटाने ते पहिले बाजूला करायचे नंतर ना आपण हे जे पाणी आहे हे असं जास्त दुसऱ्या एखाद्या भांड्यात ओतून घेणार म्हणजे आपले वाटण जे जी शिजण्याची थोडीफार प्रोसेस राहिली असेल ती गरम पाण्यात होऊन जाणार आहे आणि हे झाकून ठेवायचंय आता मी कढईत एक दोन ते तीन पड्या तेल घालून घेते आणि तेल चांगलं ते। तापून द्यायचे तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये एक छोटी चमचा भरून मोहरी घालून घ्यायची आणि मोहरी तडतडली की त्यामध्ये एक छोटा चमचा भरून जिरं घालून घ्यायचं खोरली चांगली तडतडली की याच्यामध्ये कढीपत्ता पट्टा घालायचा आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची यामध्ये एक ते दीड चमचा भरून खोबऱ्याचं वाटण घालायचं आणि खोबऱ्याचं पर वाटण परतून घ्यायचंय आणि त्यानंतर ना पावडरचे मसाले घालायचे आपण इथं कच्चं खोबरं म्हणजे ओलं खोबरं वापरू शकतो किंवा मग सुकं खोबरं पण वापरू शकतो परंतु ओलं खोबरं वापरलं की जे कालवणं चव आहे ती जास्त चांगली लागते सुक्या खोबऱ्यापेक्षा त्यामुळे ओलं खोबरं असे सह खूपच चांगलं कारण आपण इथं ओले वाटाणे वापरतोय त्यामुळे ओल्या खोबऱ्यामुळे ओल्या वाटाण्याची चवती होणार आहे पाहू शकता खोबरं आता असं परतलं कि त्याच्यामध्ये पावडरचे मसाले घालायला सुरुवात करायची आहे सगळ्यात पहिलं तर हळद अर्धा चमचा एक पाऊन चमचा धना जिरा पावडर एक चमचा भरून मिरची मसाला आणि एक अर्धा चमचा गरम मसाला एवढेच पावडरचे मसाले लागणारे चार हळद धणा मिरची मसाला आणि गरम मसाला आणि हे पूर्ण असं परतून घ्यायचे पाहू शकता आपल्याला आता कालवण आहे किंवा भाजी करायची वाटाण्याची आणि कुठल्याही रस्त्या भाजीला टेस्ट्या वेळेस तिची तरी चांगली सुटते त्या भाजीला त्यामुळे आपण एक अर्धा चमचा भरून इथे कश्मीरी लाल तिखट घालून घेणार हे ऑप्शनल आहे तुम्हाला घालायचं जसं घाला किंवा घातलं नाही तरी चालेल आपण हे जे टाकून ठेवलेले वाटाणे होते ते डायरेक्टली असेच टाकायचे नाहीये एक चाळण घ्यायचे चाळणीत घालायचे आणि पाणी काढून घ्यायचे आणि वाटाणे टाकून द्यायचे फोडणीमध्ये <coughs> चाळणी तर ताज झाल्यानंतर ना हे वाटाणे असे घालून घ्यायचे आणि परतून घ्यायचे फोडणी बरोबर आपली वाटाणी बटाट्यांसोबत तुम्हाला हवं असेल तर एखादा टोमॅटो चिरून टाकलात तरी चालेल किंवा एखादा उकडलेला बटाटा चिरून टाकलात तरी चालेल सप्लिमेंटरी गोष्टी आहेत तुम्हाला हव्या असतील किंवा आणखी आवडत असेल किंवा भाजी कमी वाटत असेल वाढवायची असेल तर बटाटा टोमॅटो टाकू शकता पण मी आता इथे काहीच वापरणार नाही फक्त वाटाट्याचं प्लेन कालवण करून घेणार आहे परंतु टोमॅटो जरी कापून टाकला तरी टेस्ट खूप छान येते थोडीशी आंबटसर आणि बटाटा टाकला तरी पण भारी वाटतं शकता जो कोण मिरची मसाला होता तो आपल्या वाटणांना पूर्ण कोट झालेला आहे आता या स्टेजला आपण जे शेंगदाण्याचं वाटण आहे ते घालून घेणार आहोत आणि पाणी पण घालून घेणार आहोत पण आधी पाणी घालायचं आहे आणि मग शेंगदाण्याचं वाटण घालायचंय म्हणजे आपल्याला आपली कालवणाची जी कन्सिस्टन्सी ती मेंटेन करता येईल एक भरून पाणी घालून घ्यायचे आधी आणि हलवण पाहिजे या इथे मी दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं वाटण काढून घेते आणि डायरेक्टली असं वाटण टाकायचं नाही थोडस पाणी घालायचं आणि त्याची स्लरी करून घ्यायची आणि मती टाकायची हे वाटण म्हणजे काहीच नाही आपली साधी शेंगदाणे तर ते भाजून घ्यायचे त्याचा कूट करायचंय आणि त्याच्यामध्ये कोथंबीर घालून आणि पाणी घालून वाटून घ्यायचे आता हे जे वाटण आहे शेंगदाण्याचं ते घालून घ्यायचंय आणि मग आपल्याच एक पळी घ्यायची आणि पळीने कालवणाची कन्सिस्टन्सी चेक करायची पाहू शकता शेंगदाण्याचं वाटण घालण्याआधी कालवणाचा कलर येतो वेगळा दिसत होता आणि वाटण घातल्यानंतर न वेगळा दिसतोय आता गॅस आहे तो थोडासा वाढ व्हायचा आहे आणि फुल गॅस वरती कालवणाला एक तु दणदनी तुकडी काढून घ्यायची या इथे मी एक चमचा भरून खडेमीठ घालून घेते आपण वाटाणे शिजवताना आपण मीठ घातलं होतं त्यामुळे मीठ हा अंदाजानेच घालायचंय पण थोडं मीठ आहे ऑलरेडी त्यामुळे मीठ घालायचंय पाहू शकता एक दोन ते पाच मिनिटात आपलं कालवनाला उकडी फुटली आहे चांगली आणि जे शेंगदाड्याचं वाटण घातलं होतं त्यामुळे असे फॅट्स जसं आपल्या दुधाला साई ती तसे हे फॅट्स वर जमा झाले हे सारखे असे आतमध्ये मिक्स करत राहायचे जर आपण शेंगदाण्याचं वाटण आधीच घातलं असतं तर अशी तरी आली नसती त्यामुळे शेंगदाण्याचं वाटण घालताना शेवटला घालायचं आणि आता एकदा पळीने चेक करायचं आपल्याला कितपत कालवण घट्ट हवंय त्यानुसार मग हवा असेल तर शेंगदाण्याचं वाटण वाढवायचं नसेल तर मग पाणी वाढवायचं जर तुम्हाला पातळ हवा असेल तर पाहू शकता आपल्या कालवणाला छान उकळी आहे आता चेक करायचंय पळीने कितपत घट्ट आहे कितपत पातळ आहे पाहू शकता अशा पद्धतीने आपली हिरवी वाटाण्याची भाजी आहे तिथं तयार आहे परंतु ही शिजण्यासाठी अजून एक दोन मिनिटं ठेवायची परंतु आता उकळी येताना गॅस फुल होता आता बारीक गॅस करायचा आणि एक दोन मिनिट अशी शिजू द्यायची म्हणजे आपली जी रस्सा भाजी आहे ती चांगल्या पद्धतीने एकजीव होऊन जाईल वाटाणे आणि मसाले अशा पद्धतीने तयार आहे साध्या सोप्या पद्धतीने आपली हिरवी वाटाण्याची रस्सा भाजी तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद